आम्ही चाललो संभाजीनगरला आणि संभाजीनगरला उद्या shravaniचं शुभमंगल सावधान आहे. सोनू, घे आता ब्लॉग. सगळ्यात छोटी नाही, मी सगळ्यात मोठी आहे. कोण आता बघ. आणि ह्या shravaniच्या सासूबाई तुम्ही साखरपुड्यामध्ये पाहिल्याच असतील, पण आज परत एकदा हळदीमध्ये पण सुंदर दिसतात.
नंतर ते अँटी प्लेअर येतो, त्याच्यामुळे सगळे.
shravani हे माहितीये का, हे आला लाईट गेली बघा. अगोदरच काळा आणि पुन्हा हे येणार येणार 100%.
वहिनी हे ब्लॉग मध्ये आलं.
अगोदरच काळा आणि पुन्हा आलं की अंधारच केला. काय झालं करण? करण दादा काय झालं?
पाप झालं.
दिसू द्या आता.
हे असतात बॉर्डरवर, म्हणून असतो आपण निवांत सर्व. अक्षराव आहेत फौजी, याचा आहे मला मोठा गर्व.
अरे वा, फौजीची फौजन. हाय, निघालेलो आहोत आम्ही कुठं?
औरंगाबादला.
संभाजीनगर. तर संभाजीनगरला निघण्याचा मुद्दा असा की आमच्या shravaniला सेलूमध्ये मंगल कार्यालयच भेटलं नाही, त्याच्यामुळं आम्ही चाललो संभाजीनगरला. आणि संभाजीनगरला उद्या shravaniचं शुभमंगल सावधान आहे, तर आज हळदीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे निघालो. नवरीबाई बघा कशी नटलेली आहे.
तिच्या काकाला भेटलं नाही तिथे.
आणि पाठीमागच्या करवल्या, छोटी करवली झोपी गेलेली आहे. अरे वातावरण ते चेंजेस झाले shravani सगळं.
काय नाही,
जायचं होतं संभाजीनगरला, आलो महाबळेश्वरला. असं झालं. आपले घेऊ दे, त्यांचं त्यांचं राहू दे.
हा बोल ना.
सगळ्यात अगोदर होय shravani, welcome.
वा, पुढे जाऊन welcome. झाला आमचा व्हिडिओ काढून झालाय. व्हिडिओ काढून झालाय.
आता कशाला, आता मी नाही घेणार, आता तूच घे. आलेलो आहोत आता संभाजीनगरमध्ये आणि ही नवरीची रूम आणि नवरीच्या बाजूची आमची.
आणि ही शौर्या, ही रूम कोणाची? हा? तुझी आहे? ओके. आणि ती पलीकडे म्हणजे shravaniच्या बहिणी वगैरे त्यांची. तुमची रूम कोणती आहे ते सांगा.
आमची रूम इथं आहे, बहिणी बहिणी शेजारी.
इथं आहे का? बहिणी बहिणी शेजारी. बरं, सगळ्या बुक आपणच केलं का नवरदेवाला कोणती पण?
नवरदेवाला बाजूची त्या साईडची.
त्या साईडला.
त्या साईडची.
तिच्याकडे कशाला बघायचं? मेकअप कोण करायचं? तिकडं काय? होय होय. सोनू, घे आता ब्लॉग. छान तयार वगैरे झालो आणि तयार होऊन आता shravaniच्या हळदीसाठी shravaniला बसवलं आम्ही एका चेअरवर आणि तिकडं नवरदेवाची पहिल्यांदा नवरदेवाला हळदी लावून ती उष्टी हळद shravaniला लावायची आणि त्याच्यानंतर त्या दोघांना जोडीने आंघोळ घालायची म्हणजे हळदीची. तर ते पाहू शकता shravaniचे मिस्टर होणारे आणि खूप छान अशी डेकोरेशन पण छान केलेलं होतं आणि मन प्रसन्न होतं. त्यातले त्यात खूप साऱ्या महिला सर्वांनीच पिवळ्या कलरची म्हणजेच हळदीच्या साड्या घातलेल्या होत्या. त्यामध्ये मी पण हळदीचा सुंदर असा घागरा घातला. आणि बऱ्याचशा तुमच्या कमेंट होत्या, shravani तुमची कोण? shravani माझी बहीण, shravani मैत्रीण आणि काकूची मुलगी. काकूची मुलगी का, तर आम्ही ज्यांच्याकडं अगोदर किरायाने राहत होतो तर ती shravani आमच्या घरमालकाची मुलगी आहे आणि त्यांच्याकडं आम्ही 1.5 वर्ष राहिलो. म्हणजे पाहुणे पण आहेत आणि विशेष नातं मैत्रीचं बहिणीचं सर्वच तिच्यासोबत झालं आणि खूप गोड मुलगी असल्यामुळं 2 दिवस तिच्यासाठी सुट्टी घेऊन तिच्या लग्नामधले पूर्ण कार्यक्रम केले. आणि खरंच shravaniचा स्वभाव खूप छान असल्यामुळं shravaniचा काकूचा, त्याच्यामुळं साहेबांनी पण परमिशन दिली. मी, सोनी मामी आणि शौर्या आम्ही तिघंजणं कार्यक्रमाला आलेलो हळदीच्या. आणि हे पहा गोड नवरदेव नवरी छान आता त्यांची आंघोळ करण्याचा. आणि आमच्याकडं पहा ते नागिनीचं पान आणि सुपारी नवरदेव नवरीच्या हातात देतात आणि ते नंतर समोर खाली ठेवतात. इथं अगोदर म्हणजे नवरदेवाला एकट्याला आंघोळ घातली आणि shravaniला घरूनच घालून आणली होती आणि परत आता जोडीनी परत एकदा दोघांना ही झाली हळदीची आंघोळ. आणि ही हळदीची आंघोळ झाल्याच्यानंतर जो तो दोरा दिसतोय म्हणजे लावल्याला, तो श्रावणीला आणि तिच्या मिस्टरांना दोघांना हातामध्ये हळकुंड बांधतात म्हणतात. तुमच्याकडं काही काकण बांधणं कोणी म्हणते, कोणी हळकुंड बांधणं म्हणते, तर तसं असतंय. आणि हा दोरा डोक्यावर म्हणजे लागू नये असं नियम असतात बरेचसे, जिकडले तिकडं काही नियम असतात. आणि खूप छान वाटत होतं. लग्न समारंभ खरंच आपल्या महाराष्ट्रातला खूपच छान असतो. आणि विशेष हळदीचा कार्यक्रम म्हटल्याच्या नंतर हळद रुसते, हळदीच्या वेळेस कोण रुसतं, कोण हसतं, कोण फुगतं, त्यापेक्षा कोण सर्वात जास्त एन्जॉय करतं याला महत्त्व आहे. आणि हे श्रावणीचे आजोबा पाहू शकता तुम्ही, साईडला उभे होते. श्रावणीची आत्या, श्रावणीच्या दोन्ही चुलत्या, म्हणजे सर्वजण खूप एन्जॉय करत होते. आणि श्रावणीच्या लग्नाची सर्वांनाच हौस आहे. श्रावणीच्या अलीकडच्या मामी, दोन मामी येतात आणि पलीकडनं दोन चुलत्या, त्याच्यामध्ये मी पाचवी आणि त्या एक, त्यांचं नाव माहिती नाही मला, पण म्हणजे मस्त कार्यक्रम झाले. आणि विशेष कोणीही घाई गडबड करणं काहीच नाही. हे श्रावणीचे आजोबा आहेत पहा. आजोबाला पण नातीचं किती कौतिक पाहण्यासाठी आजोबांनी मॅचिंग ड्रेस घातला. आणि हे श्रावणीचे आंघोळीचा कार्यक्रम म्हणजे अगोदर नवरदेवाला टाकायचं, नवरदेवाच्या अंगावरून ते श्रावणीच्या अंगावर येण्यासाठी श्रावणीला समोर उभा केलं आणि नवरदेव पाठीमागे. अशी म्हणजे प्रथा परंपरा काही ना काहीतरी त्याच्या मागे कारण पण असतं आणि छान वाटतं. आणि इथं माझा आवाज दिलाय कशामुळं, तर इथं सॉन्ग होते आणि गाणे आपल्या व्हिडिओमध्ये जमत नाहीत, त्याच्यामुळं माझा स्वतःचा आवाज दिला. आणि यानंतर जो पुढचा व्हिडिओ होईल तर तो 10च्या नंतर साऊंड सिस्टीम बंद होती, त्यानंतर पूर्ण जो आमचा आवाज असेल त्यामध्येच प्रत्येकजण बोललेलं वगैरे तो आवाज येईल, तर त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि गोड आमची श्रावणी तिच्या आता म्हणजे 5 महिलांनी आंघोळ घातल्याच्या नंतर नवरदेवानी 5 तांबे म्हणजेच नवरदेवानी नवरीला आंघोळ घालायची. आणि ते पलीकडच्या बादलीतलं पाणी गरम होतं, अलीकडच्या थंड होतं, त्याच्यामुळं दोन्ही मिक्स करून द्यावं लागत होतं. आणि श्रावणी थोडी लाजत पण होती.
छान वाटत होतं म्हणजे. आणि एवढ्या साऱ्या महिला, आणि याचं कारण पण असं आहे की ज्या 5 महिलांनी तिला आंघोळ घातली तर त्यांचे आशीर्वाद, त्यांचं प्रेम त्यामध्ये येतं आणि मोठ्यांची जसं की, आणि त्याच्यानंतर तिच्या मिस्टरांचं प्रेम, असं म्हणजे वेगवेगळं एकेकाच्या मागे तिच्या डोळ्यात गेलं पाणी. त्याच्यानंतर श्रावणीनी नवरदेवाला आंघोळ घालायची आणि श्रावणी बी तसंच, श्रावणीनी 5 तांबे घालायचे आणि श्रावणीला तसं उठून घालायचं होतं. आता दोन्ही मिक्सच करून टाकलं त्यामध्ये पाणी, कारण की ताणच नको. आणि हे समोर दिसतात सेम साड्या दोघींच्या, ती श्रावणीची एक छोटी मामी आहे आणि एक मोठी मामी. आणि श्रावणीच्या जवळ थांबलेली ती श्रावणीच्या मामाची मुलगी कल्याणी, श्रावणीची करवली. तिचे केस पाहू शकता, मला खूप आवडतात कल्याणीचे, खूप मोठे केस आहेत. आणि पाणी टाकणं चालू. छान म्हणजे खूपच भारी लग्न पण. आज जसा हळदीचा व्हिडिओ आलाय तसाच उद्या लग्नाचा पण येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. त्याच्यानंतर मस्तपैकी सुपारी पकडण्याचा कार्यक्रम आणि यामध्ये खूप म्हणजे चांगला गेम असतो. यामधून एकमेकाचं प्रेम, जिव्हाळा सर्वच येतं, कारण की गच्च पकडायची असती श्रावणीने अगोदर आणि ती नवरदेवानी काढायची आणि नवरदेव जिंकलेले आहेत. नवरदेवानी श्रावणीच्या हातातून सुपारी लवकर काढून घेतली. आता श्रावणी काढायली आणि नवरदेवानी एकाच हातात पकडलेली आहे आणि श्रावणीला ते दोन्ही हाताने काढायचे, तरी पण श्रावणीला काही निघत नाही. आम्ही सर्वांनी चेअरअप करत आहे तिला, श्रावणी काढ काढ म्हणून. आणि खूप वेळ श्रावणीला म्हणजे निघाली नाही आणि शेवटी मग श्रावणीने पण जिंकली, पण श्रावणीने थोडा वेळ लागला आणि दोघांची हसी मजाक चालू झाली आणि एकमेकांना काळजी पण त्यामध्ये त्या गेममध्ये दिसून येते, कारण की एकमेकाला लागू नये हात म्हणजे नख वगैरे त्याची काळजी घेणं आणि आपल्या पार्टनरला त्रास होऊ नये असं पण काही गेम असतात. आणि त्या गेममधून काहीतरी शिकायला आणि खूप काही म्हणजे पाहायला पण भेटतं. आणि ह्या श्रावणीच्या आत्याबाई, एकुलत्या एक आत्याबाई येतात श्रावणीला, आणि ज्या श्रावणीच्या सासूबाई आहेत त्या पण श्रावणीच्या चुलत आत्या येतात आणि श्रावणीला श्रावणीच्या आत्याच्या मुलाला दिलेलं आहे, चुलत आत्याच्या मुलाला. त्याच्यामुळं श्रावणी काही जास्त दूर जाईना आणि नात्यामध्येच दिल्यामुळं, पहिल्याच ओळखी वगैरे असल्यामुळं आणि shravaniच्या आत्याबाईंनी दोघांना ओवाळलेले आणि खूप म्हणजे छान. आता तर दोघांना पण थंडी पण वाजते, कारण की पावसाळ्याचे दिवस आणि त्यातले त्यात त्यांना आंघोळ घालून आता 5 जणी ओवाळेपर्यंत त्यांनी तसंच थांबून राहायचं. आणि ओवाळणं ती तर गोष्ट वेगळी राहिली. आणि ओवाळल्याच्या नंतर परत फोटोवाले 2 मिनिट थांबून घेतात, थांबा आमचा फोटोच राहिला नाही, असं थांबा असं थांबा, त्याच्यामध्ये मग थोडा वेळ निघून जातो. पण प्रत्येकाला असं पण वाटतं ना, ह्या मेमरीज आयुष्यभर त्यांच्या पण राहतात आणि आम्ही त्यांच्या लग्नामध्ये होतो म्हणून आमचे पण फोटो राहतात. तर त्याच्यामुळं प्रत्येकाला फोटो काढण्याची पण हौस, ओवाळण्याची तर असतेच. पण त्याच्यानंतर ह्या छोट्या मामी होत्या shravaniच्या ओवाळलेल्या. अगोदर आत्याबाई, नंतर shravaniच्या छोट्या मामी आणि ही shravaniची सर्वात छोटी चुलती. shravaniला 4 चुलत्या आहेत आणि shravaniची आई, म्हणजे असे 5 जण आहेत, 5 जावा आहेत ह्या. आणि ह्या shravaniच्या एकदम लहान चुलती. आणि त्यांचं झालं की मी तुम्हाला माहितीच आहे, आत्ताच सांगितलं, shravaniची बहीण, मैत्रीण आणि श्रावणी आमच्या घरमालकाची मुलगी. भरपूर जण तुमचे कमेंट होत्या, तुमचं नातं काय. आणि इकडनं पण आता नवरदेवाची बहीणच, कारण की ते आत्याचाच मुलगा आहे, तर नात्यात गोते सर्व. आणि ह्या shravaniच्या मोठ्या चुलती म्हणजे मोठ्या काकू shravaniच्या, अगोदर छोट्या काकूने ओवाळलं आणि आता ह्या मोठ्या. तर अशा प्रकारे आम्ही 5 जणी झालेलो आहोत आणि 5च जणी ओवाळायच्या असतात, पण मामी राहिल्या होत्या. मग shravaniच्या मामी, ह्या मोठ्या मामी, मग shravaniच्या मोठ्या मामीने ओवाळलं, ह्या झाल्या 6. आणि 6नी ओवाळू नये म्हणून अजून एक 7वी येणार आहे. तोपर्यंत हे मस्त थंडीने काकडायले तर. पण काही का असेना, हळदीच्या दिवशी नवरी फारच गोड दिसत होती, नवरदेव पण छानच आहेत. दोघांची जोडी स्वीट खरंच खूप छान. म्हणतात ना, रेशम गाठी वरतूनच येतात आणि जोडीदार जुळण्याचे. आणि ही shravaniची काकाची मुलगी म्हणजे shravaniची चुलत बहीण, म्हणजे मामी झाल्याच्या नंतर ही चुलत बहीण. आणि आता झालेले होते आम्ही 7 जणी. आणि हे आता इथं झालेला कार्यक्रम समाप्त आंघोळीचा. आणि याच्यानंतर आता हे चेंज करून येणार आणि त्याच्यामुळं खूप छान धमाल गाणी, त्याच्यानंतर त्यांची हळद लावण्याचा कार्यक्रम. आता इथे फक्त त्यांना आंघोळ घालण्याचा कार्यक्रम होता. याच्यानंतर खूप सारी मस्ती धमाल आहे. आणि सर्व ब्लॉग स्वतःच्या म्हणजे प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या आवाजामध्ये येणार येतं. आणि सर्वात अगोदर आता त्यांची आंघोळ झाली की थोडा ब्रेक होता, तर त्यामध्ये सर्वांनी जेवणं करून घेतलेले इथं. आणि जेवणाला शौर्याला सर्वात अगोदर भूक लागली होती, म्हणजे तिच्यासाठी ताट वाढून देऊ लागले, कारण की लहान लेकरू किती वाजेपर्यंत म्हणजे थांबू शकतं, तर तिच्यासाठी अगोदर घेतलं. आणि जेवायला पण खूप मस्त होतं. पनीरची भाजी, वरण, भात, त्याच्यानंतर मुगाचा शिरा आणि चपाती, ठेचा, एवढं होतं. जेवणाला पण छान, जेवायला पण, स्वयंपाक पण छान झालता. आणि हे आपले यूट्यूबर आहेत, यांनी आपले व्हिडिओ पाहतात.
कसं झालं जेवण?
आणि यांना भेटून मला पण खूप छान वाटलं.
हा? तुम्ही पण घ्या. आणि ह्या shravaniच्या सासूबाई तुम्ही साखरपुड्यामध्ये पाहिल्याच असतील, पण आज परत एकदा हळदीमध्ये पण सुंदर दिसतात आणि खरंच यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
नाही, मला तुमचे व्हिडिओ जास्त आवडतात.
Thank you.
बघा एकदा माझं चॅनल सबस्क्राईब करा.
हा, छोट्या छोट्या करवल्या. तुझं नाव काय?
शौर्या.
तुझं बेटा?
अन्विता.
तुझं?
दुर्वा.
बघा, दुर्वा, शौर्या आणि
अन्विता.
अनिता.
अन्विता.
हा? अन्विता. ओके. मी सगळ्यात छोटी नाही, मी सगळ्यात मोठी आहे. कोण आता बघ, कोण दिसायला सगळ्यात छोटी?
आता नंतर ते अँटिक लेअर येतो, त्याच्यामुळे सगळे लाईट जे ना तो रिफ्लेक्ट करतो.
सर्व जॉईन प्रॉपर बोल.
नाही ना, मागे असं इथून घ्या, हा.
घडी नाही घालायची त्याची.
थोडं समोर घ्या. अच्छा. हात समोर घ्या, थोडा तुमचा मागे घ्या.
थोडस जवळ जवळ ठेवा ना, म्हणजे
एका लाईन घ्या ना.
वरती करा ना तुमचा. आता इकडे बघा, असं राऊंड येऊ द्या मध्ये.
वहिनी.
थोडं मध्ये घ्या.
वहिनी.
सोबत सगळं सारखं.
अस्मिता वहिनी, करायचे काय मला नेमकं?
अगोदर हे घे, ब्लॉक घे अगोदर.
फ्रेंड्सला.
जवळ सरका मॅडम, मॅडम जवळ सरका. ओके.
तसंच थांबायचं. एक सेकंड.
आता बघा बरं कसे वरबाप आणि वरमाई मस्त दिसायले. तर चला आता काकू आणि आमचे काका श्रावणीला आणि जावायला हळद लावणार आहे.
खाली सोफ्याला थोडा जवळ सरका, सरळ बसा. काकू त्या हातात हळद घ्या, लावा.
पहिले असे दोन्ही हाताने लावून घ्या.
हा, ते गाला लावा. इकडे बघा काका, तो हात समोरून घ्या ना असं. मागे नका टाकू.
ए, करणला बोलाव ना,
तुमचा हात समोरून घ्या.
तिथं पाठीमागं बसलेला आहे ते.
बघा समोर. स्माईल.
हे काय होळी खेळल्यासारखं काय? जा आता तू दोघांच्या पाठीमागून लाव.
थोडं जवळ सरका आता, दोघांना जवळ करा.
जाय रे, जाय ना घे ना ब्लॉग मध्ये घे ना, हे जाय ना म्हणून.
काका तुम्ही जवळ करा ताईला, ताई तू पण हात मागव.
बिलकुल बंद केलं पाहिजे मी येऊस तर ब्लॉग.
ओके.
माझी लय जरा जास्तच काढली तुम्ही यावेळेस.
हळदीचा ठेचा
हा, जा.
या ताईंना थोडं मागे सरका ना. इकडे बघ समोर. थांबायचं तसंच. काका काकू तुम्ही 2 मिनिटं उठा. काका तुम्ही उठा.
श्रावणी श्रावणी श्रावणी, हे माहितीये का, हे आला लाईट गेली बघा अगोदरच काळा आणि पुन्हा हे येणार येणार 100%.
दिसलं नाही पाहिजे मी. वहिनी हे ब्लॉग मध्ये आलं.
अगोदरच काळा आणि पुन्हा आलं की अंधारच केला. काय झालं करण? करण दादा काय झालं?
पाप लागन, पाप, पाप लागन, पाप.
पाप लागत नाही जे खरं.
ताई थोडं खाली सरक ना.
ए, नवरीची मामी रंगलेली आहे.
जवळ सरका सगळ्यांनी.
नाही नाही नाही, थांबा या अगोदर अगोदर थांबा थांबा एक मिनिट लावू द्या. हा चला या. मी पण कर. पुष्पा झुकेगा. थोडीच लावायला ना एवढं काय लगे
इकडे बघा इकडं.
ते मनीषाला सांग.
नको मला.
ठीक, नको तर नको.
मला नाही घ्यायचं.
फिक्क्या फिक्क्या तशा चांगल्या नाही वाटणार हळदीला आल्याच्या नंतर. झाले का पिवळ्या? मग कसं लेकरं तसे बिना हळदीचे चांगले नाही वाटत. हा, थोडे जरा रंगले म्हणजे छान फोटो येते.
बसा जवळ सरका, थोडं जवळ सरका.
संपली हळद.
गुड्डू कुठे गेला? गुड्डू गावात
हळदीच्या वेळेस
हे संगीत आमचा गुड्डू गावात.
बाजूला बसा ना त्यांच्या.
स्माईल दिसू द्या दात.
एक मिनिट तसंच थांबायचंय.
ए, येऊ द्या म्हणा. समोर बस shravani, दोघांच्या मध्ये बस. हा कल्याणी बस. हा.
आले का सगळे? इकडे बघा काकू, हे बघा.
हो, फोटो काढून काढून नवरी दमली आमची. ते तर दुखतातच बघ. हा? तिकडे बघ, सासूबाई पण झोपायच्या ह्याच्यात आल्या ना, तुमचे फोटो आले.
तुमच्या दोघींचं शूट झालं का नाही? दोघींचं शूट झालं का नाही? सेम आहेत साड्या पुन्हा काठ्यावर. बस झालं, झोपा. त्यांचे फोटो होत नाहीत काय रात्रभर. हा, ते आजी बीजी सगळे तुम्ही झोपा म्हणलं, बस झालं आता द्या. 12:30 वाजून गेले तर. काकूचे डोळे कसे, सकाळी किती वाजता उठल्या होत्या काय माहिती.
रात्री झोप नव्हती तसं आहे.
कसा गेम आहे तुमच्याकडचा आहे?
नाव घेतल्याशिवाय निवांत
अवघड आहे.
तुमच्याकडे मोठा आहे का काही रुमाल?
नाही, तुम्ही पकडून ठेवा आता.
तेच करावं लागणार.
नाही,
फोटो खराब येतील ना. ओढणी बघ ना अशी.
कशी? ए
ओढणी द्या ना कोणाची तरी.
कल्याणी, ओढणी दे ना तुझी.
छोट्या मुलीची ओढणी असेल तर द्या ना.
तुझी ओढणी दे. हो, पाठमागून म्हणलं हो.
सिरियसला.
नाही, चला घ्या आता. आंधळी कोशिंबीर खेळायला लावले का तुम्ही त्यांना?
ताई, खाली बसता येईल का?
आता नाव कोण घेणार?
आता नाव जे घ्यायला येईल ना ते ओळणार आहे. हे मागे येतील, हे सोडतील ना तेव्हा नाव घेतील.
अरे बाप.
ताई, तिकडे बस थोडे नवरे बघ इकडे. थोडं त्या साईडला तुम्ही थोडं ऍडजस्ट करा ताई. ताई, बघ इकडे समोर.
चाले ना चाफा बोले ना, प्रशांतरावांचं नाव घेते, माझ्या विना त्यांचे काम.
अहो, ऐकलं नाही आम्ही. डबल एकदा, वन्स मोर. हो, मोठ्याने. आजी सोडू नका निवर्गी तुम्ही बी का.
घेतलं मी.
आजी, थोडं तिकडे सरका नवरी ताईच्या साईडला. हा, बसा खाली ताट घेऊन. बघा इकडे समोर.
अंकुश पाटलाचं नाव घेते, निवर्गे घ्यायची.
अरे वा, छान.
आता काय करायचं सांगा आता एकदा.
तसंच हळदी कुंकू लावून ओवाळा. हे डोळे बंदच राहू द्या हं तुमचे, नाही तर उगा प्रयत्न करता. पाऊस येतोय का?
खाली बसता
मी म्हणलं चष्म्याचा पॉइंट वाढते.
बघा समोर.
हात कशाला घ्यायली वरी shravani?
Okay.
थांबा ना, यांचं नाव ऐकू घेऊ द्या ना अगोदर.
थांबा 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 तुम्ही. हा, मोठ्यानी.
नाव घे.
हा.
हे असतात बॉर्डरवर, म्हणून असतो आपण निवांत सर्व. अक्षराव आहेत फौजी, याचा आहे मला मोठा गर्व.
अरे वा, फौजीची फौजन, भारी.